हा प्रश्न जो आहे महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग रचनेसंदर्भात जे निवडणूक आयोगानं आदेश दिलेला आहे त्यानंतर ह्या चर्चा प्रामुख्याने सुरू झाला. याचं कारण प्रभाग रचना करणारे अधिकारी, सरकार आणि निवडणूक आयोग ह्याच्यावरती कोणाचाही विश्वास नाही हे आम्ही विधानसभेला पाहिले. आपल्याला सोयीचे ठरतील अशा पद्धतीनं वॉर्ड फोडले जातील, प्रभाग रचना केल्या जातील आणि निवडणुकीत आपल्याला फायदा मिळवला जाईल या पद्धतीनं काम करणारं सरकार आहे. पैशाची ताकद प्रचंड आहे, प्रशासनात दहशत निर्माण केली जाईल हे सत्य आहे. जर कोणी असा आक्षेप घेतला असेल विरोधी पक्षानं तर तो गांभीर्यानं पाहायला हवा, पण निष्पक्षपाती पद्धतीनं हे काम होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी निवडणूक आयोगानं जागल्याची भूमिका घेतली पाहिजे. याचा कुठे गैरवापर तर होत नाही ना अधिकाराचा, कारण महानगरपालिकाचं जे खातं आहे ते ज्यांच्याकडे आहे ते एकनाथ शिंदे, त्यांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, ते का सरळ गृहस्थ नाही आहेत अशा बाबतीत. परत त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, अमित शहांना मुंबईवरती कब्जा मिळवायचा आहे, त्याच्यामुळे अमित शहा आणि त्यांचा जो पक्ष आहे एस एन सी हे कोणत्याही थराला जातील मुंबईवर कब्जा मिळवण्यासाठी, पण आम्ही ते होऊ देणार नाही.
Bureau report, H N Network.